नमस्कार हा फक्त आध्यात्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे की नमस्कार करण्यामागे काही वैज्ञानिक कारणेही आहेत? चला तर मग आज आपण जाणून घेऊया नमस्कार करण्यामागचे शास्त्रीय आणि धार्मिक फायदे. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. भारतीय संस्कृतीत नमस्कार करणं याला अत्यंत महत्त्व प्राप्त झालं आहे. नमस्कार या शब्दाचा अर्थ समोरच्या व्यक्तीला नमन करणे किंवा समोरच्या प्रती आपला आदरभाव प्रकट करणे. नमस्कार हा कुठे केला जातो? मंदिरात देवासमोर नमस्कार केला जातो. घरी आईवडिलांना, वडीलधाऱ्या मंडळींना, तसेच घरी कुणी पाहुणे आले असेल तर त्यांचे स्वागत आपण नमस्कार करून करतो. बाहेर गेल्यानंतर कुणी ओळखीच्या व्यक्ती भेटल्या तर त्यांनाही आपण नमस्कार करतो. नृत्य करताना नमस्कार केला जातो आणि योगा करतानाही नमस्कार केला जातो. नमस्कार कसा करावा? नमस्कार करण्यासाठी आपल्याला आपले दोन्ही हात एकत्र आणावे लागेल. दोन्ही हाताचे तळवे आणि अंगठे एकत्र जोडावे लागेल. दोन्ही हात हे आपल्यासमोर सरळ असावेत आणि ते छातीवर ठेवावे. डोकं श्रद्धेने वाकलं गेलं पाहिजे आणि मनात कोणत्याही प्रकारची कटुता नसावी, तरच नमस्कार सार्थकी लागतो. आता नमस्कार करण्यामागे कोणते वैज्ञानिक कारण आहे ते आपण बघूया. आपल्या हाताचे तंतू हे मेंदूच्या तंतूशी जोडलेले आहेत. जेव्हा आपण दोन्ही हात एकत्र आणतो तेव्हा हातावरील विविध बिंदू हे दाबले जातात. त्याचा संबंध हा मेंदूशी आहे आणि त्याचा थेट परिणाम हा मेंदूवर होतो. त्यामुळे आपले हृदयचक्र आणि आज्ञाचक्र सक्रिय होते आणि आपली स्मरणशक्ती अधिक तीक्ष्ण होते. आता धार्मिक किंवा आध्यात्मिक फायदे कोणते आहेत ते बघूया.
नमस्कार केल्यामुळे आपल्या मनात चांगल्या भावना निर्माण होतात. वास्तविक पाहता आपल्या शरीरात उजव्या बाजूला पिंगळा नाडी आहे, तिला सूर्यनाडी असे म्हणतात. ती सोलर एनर्जीसोबत कनेक्टेड आहे. डाव्या बाजूला इडा नाडी आहे, तिला चंद्रनाडी असे म्हणतात. ती ल्युनार एनर्जीसोबत कनेक्टेड आहे. सूर्यनाडी ही क्रियाकलाप नियंत्रित करते, तर चंद्रनाडी विश्रांतीशी जोडलेली आहे. हात जोडल्याने दोन्ही एकमेकांच्या जवळ येतात आणि डोकं श्रद्धेने टेकवले जाते. त्यामुळे मनात चांगल्या भावना निर्माण होतात. त्यामुळे आपल्या मनात मोठ्यांप्रती आदराची भावना वाढते, जी आपल्या मानसिक आरोग्यासाठी फायदेशीर आहे. नमस्कार याला नमस्ते असेही म्हणतात. नमस्ते याचा मिनिंग नम प्लस ते. नमस म्हणजे सन्मानाने झुकणे आणि ते म्हणजे एखाद्या समोर. नमस्ते मीन्स एखाद्यासमोर सन्मानाने झुकणे. नमस्कार हा फक्त भारतातच केला जातो असे नव्हे, तर नेपाळ, बांगलादेश, भूतान आणि साऊथ एशियामधील काही देशांमध्ये नमस्कार केला जातो. बाकी जगात इतर देशांमध्ये फक्त शेकहँड केला जातो. जेव्हा कोविडची सुरुवात झाली होती तेव्हा जगाला नमस्काराचे महत्त्व समजलं होतं. त्यावेळेस बहुतांशी लोक हे नमस्कार करत होते. बहुतांशी देशाचे राष्ट्राध्यक्षही नमस्कार करायला लागले होते, कारण याने एकमेकांना स्पर्श होत नाही आणि आदरही दिला जातो. नमस्कार करणं ही एक ॲक्युप्रेशर पद्धत आहे. जेव्हा आपण नमस्कार करतो तेव्हा आपल्या हातावरील विविध बिंदू एकत्र येऊन त्यावर दबाव पडतो आणि त्याचा थेट परिणाम आपल्या मेंदूवर होतो. त्यामुळे आपलं हृदयचक्र आणि आज्ञाचक्र सक्रिय होते, जे आपल्या शरीरासाठी, मानसिक आरोग्यासाठी अतिशय आवश्यक आहे.
नमस्कार केल्याने तुमचे मन शांत राहते. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला आदराने हात जोडून नमस्कार करतो तेव्हा त्या व्यक्तीला आदर देण्यासोबतच आपले मनही शांत होते. म्हणून स्वतःचे मन शांत करण्यासाठी आणि समोरच्या व्यक्तीला सन्मान देण्यासाठी नमस्कार करणे अत्यंत गरजेचे आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच हसत रहा, आनंदी रहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.